लायन्स क्लब ऑफ सोलापूर सिटीच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार. लायन्स इंटरनॅशनल अंतर्गत लायन्स क्लब ऑफ सोलापूर सिटी आणि सोलापूर जिल्हा स्पोर्ट्स काउन्सिल तायक्वांदो असोसिएशन सोलापूरच्या वतीने सोलापूर आणि जिल्ह्यातील पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. लायन्स क्लब ऑफ सोलापूर सिटीचे अध्यक्ष लायन मोहन भूमकर यांनी घंटानाद केला. सुरुवातीस दीप प्रज्वलन करून कार्यक्रम सुरुवात करण्यात आली. लायन मोहन भूमकर यांनी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून पाहुण्यांचे सत्कार केले. यावेळी व्यासपीठावर लायन एम. के. पाटील, प्रांतपाल 3234, DJ Prakash हत्ती, प्रल्हाद कासीद, समाजसेवक व उद्योजक राजू राठी, लायन सोमशेखर भोगडे, सौ राजश्री तडकासे यांची उपस्थिती होती. पुरस्कार प्राप्त पत्रकार हरिश्चंद्र कदम, संचार, श्रीनिवास दासरी, दिव्य मराठी, सौ आरती सचिन कुसेकर, तरुण भारत, प्रशांत माळवदे, स्पीड News, बाळकृष्ण दोड्डी, वरिष्ठ उपसंपादक, दैनिक लोकमत, प्राध्यापक गोपाळ मुर्दिड्डी, B&B news channel प्रमुख यांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, शाल, मोतीमाळ, बुके देऊन गौरवण्यात आले. यावेळी पुरस्काराबद्दल बाळकृष्ण दोड्डी यांनी मनोगत व्यक्त करून धन्यवाद दिले. प्रमुख पाहुणे प्रल्हाद कासीद यांनी पुरस्कार प्राप्त आणि पक्षी निरीक्षणावर विचार मांडले आणि क्लबच्या या उपक्रमाला शुभेच्छा देऊन कौतुक केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रांतपाल MJF lion Mallinath Patil, पुरस्कारप्राप्त पत्रकार आणि क्लबचे अध्यक्ष लायन मोहन भूमकर यांचे कौतुक केले. यावेळी सत्यनारायण पसनूर, वकील रामचंद्र म्हेत्रस, मुरलीधर आरकाल, राहुल भूमकर, मोहन ताटी, शंकर कनकी, नागेश कन्ना, नरसप्पा इंदापुरे, विजय श्रीगिरी, सुरेश श्रीगिरी, बाबू चव्हाण, पुरुषोत्तम दुस्सा, मिलिंद बोंबड्याल, सुनील पत्तेवार, माणिक भूमकर आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शन सोमशेखर भोगडे यांनी केले, तर सूत्रसंचालन सौ श्रीदेवी येळमेली यांनी केले.
बाळकृष्ण शास्त्री जांभेकर व आमचे आदरणीय रंगाअण्णा वैद्य हे आमचे सोलापूरचे महान व्यक्तिमत्व, लेखनिक म्हणजे रंगाअण्णा वैद्य, त्यांना अभिवादन करून, त्यांच्या कार्याला अभिवादन करून, पत्रकारिता ही 1832 साली सुरुवात झाली. पण पत्रकार जो आहे, आपल्याला काय वाटतंय, सकाळी उठले की हातात पेपर येते आपल्या, परंतु पत्रकारचे एवढं हार्ड काम आहे. सकाळ, दुपार, रात्री कुठलाही ऋतू न पाहता, म्हणजे उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, पत्रकारांनी जे काय काम करत आहे त्यांचं खरंच ह्या समाजाला, ह्या देशाला, भारत स्वातंत्र्य पूर्व काळात सुद्धा पत्रकारांनीच जे काही लेखणी केली त्यामुळं हा भारत देश स्वतंत्र झाला. त्याच पद्धतीने आपल्याला पत्रकार म्हणजे कुठलाही प्रसंग असो, कोर्टाची कामं असतील, कुठले पुढाऱ्याचे असतील, किंवा कुठल्या सहकारी कामात अडथळा येत असेल तर ते काम अगदी ह्याच्याने पत्रकाराला जर बोललो आपण, अगदी कोर्ट कचेरीची गरज नाही आहे. एवढ्या सोप्या भाषेत, एवढ्या तत्परतेने हे काम आमचे पत्रकार बंधू रात्रंदिवस करतात. खरं त्यांचं ह्या पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बंधूचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण काही वेळेला किती त्रास होत असतंय. चांगल्या बातम्या, वाईट बातम्या समाजात दोन्ही सुद्धा घडत असते. त्याच पद्धतीने ज्या वेळेला काय घडतंय त्यावेळेला चांगलं घडलं चांगलं आहे, पण बेकार जर घडलं, वाईट घडलं, पण पत्रकार ह्याला न घाबरता, कोणाला न डगमगता ह्या पत्रकारांनी आपलं स्वतःच्या जीवावर त्रास ओढून अगदी बिनधास्तपणे, निर्भीडपणे जे लेखणीचं काम करतात त्यांनी त्यांच्या ह्या कार्याला मनापासून सलाम. धन्यवाद.